सभासदांना त्यांच्या हक्काचं प्रॉपर्टी कार्डचं वितरण समारंभ, या समारंभाला उपस्थित असलेले आपल्या तालुक्याच्या असिस्टंट रजिस्ट्रार कोऑपरेटिव्ह सभापती शिंदे मॅडम, या संस्थेचे प्रशासक श्रीयुत रानमाळे, या कार्यक्रमाला उपस्थित किरणराव कदम, डॉक्टर घाळी, सतीश घाळी साहेब, सत्य आमचे शशिकांत खोत, डॉक्टर कोल्हापुरे, शशिकांत सिद्धार्थ बन्ने, अजित वंटमुरे, हरुण सय्यद, या ठिकाणी किरणराव कदम, डॉक्टर तुपकर, डॉक्टर कडलगे, अभिषेक पाटील, या संस्थेचे उपस्थित असलेले सर्व सभासद, नागरिक, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपल्याला मला वाटते सगळ्यांनी मनोगतामध्ये आपल्या या गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आपल्या विभागाचे माजी आमदार डॉक्टर घाळी साहेबांच्या प्रयत्नामधून आणि त्यांच्या कल्पनेतून ही सोसायटीची स्थापना झाली. आणि ज्यावेळेला ही मंडळी, विशेषतः अभिषेक पाटील, वंटमुरीकर, सिद्धार्थ बने आणि ही मंडळी ही पहिल्यांदा माझ्याकडे आली आणि त्यांनी मला सांगितलं की संस्था स्थापन होऊन 75 वर्ष होत आहेत, परंतु अजून आमच्या हक्काची प्रॉपर्टी कार्ड आम्हाला मिळालेली नाही. प्रॉपर्टी कार्ड हा हाऊसिंग सोसायटीच्या प्रत्येक सभासदाचा आत्मा आहे. कारण जोपर्यंत तुम्हाला हे प्रॉपर्टी कार्ड मिळणार नाही तोपर्यंत तुमची मालकी कुठं आहे, कुठला प्लॉट आहे, तुम्ही त्याचे मालक कसे आहात, तुम्हाला कर्ज काढायचं असेल, तारण ठेवायचं असेल, काही करायचं असेल किंवा आपल्यानंतर आपल्या वारसांची नावं लावायची असतील तर प्रॉपर्टी कार्ड हा एक फार मोठा महत्त्वाचा दस्तावेज आहे. आणि मग मी काय अतिशय बाकीच्या राजकारणात जाणार नाही, परंतु अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका झाल्या. ज्या ज्या वेळेला मी गडहिंग्लजला यायचा त्या त्यावेळी ही मंडळी मला भेटायची आणि त्यांचा यासाठी असलेला प्रयत्न, आपलं हक्काचं प्रॉपर्टी कार्ड मिळावं म्हणून त्यांना करावा लागणारा संघर्ष हा एक माझ्यासारख्या सहकारामध्ये काम करणाऱ्या आणि 30-35 वर्ष आमदार असलेल्या आणि 21 असलेल्या मंत्र्याला अनाकलनीय होता. म्हणजे सभासद हे प्रॉपर्टी कार्डासाठी भांडतायत आणि प्रॉपर्टी कार्ड मिळू नये म्हणून कोणतरी अदृश्य शक्ती काम करते, हे खरोखरच एक आश्चर्यजनक गोष्ट होती. अनेक वेळा अनेक सभासदांना मला सांगावं लागलं.
आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी की याचे सभासद कोण ह्याचीच यादी नाही. म्हणजे आता सभासदच कोण जर माहिती नसेल तर याची नावं लागणार कशी? मग त्यापासून हा संघर्ष सुरू झाला. त्याला मग असलेली बॉडी बरखास्त करणं, प्रशासक आणणं, या सुद्धा नाईलाजानं काही गोष्टी आम्हाला कराव्या लागल्या. अधिकाऱ्यांना शिव्या घालण्याचं काम मी आज त्यांची दिलगिरी व्यक्त करणार आहे. त्यांना सातत्याने शिव्या देणं, त्यांना सातत्याने बोलणं, कारण गोष्टच ही इतकी मनाला क्लेशदायक होती की काही मंडळी आपलं प्रॉपर्टी कार्ड मिळवण्याचा प्रयत्न करतायत आणि काही मंडळी त्यांना विरोध करतायत. हे काही चित्र बरोबर नव्हतं. विशेषतः अजित वांटणीकर असेल, अभिषेक पाटील असतील, आणि परवा तरी मला वाटतं एका जनरल सभेमध्ये मारहाणीपर्यंत घटना घडावी हे मला वाटतं सहकारात एक दुर्दैवी घटना आहे की एका सिटी सभेच्या उतारा मिळण्यासाठी कोणतरी व्यक्ती बोलतोय आणि आपण त्यांना फिजिकली मारहाण करतो, ही काही गोष्ट बरोबर नाही. परंतु आता झालं ते गंगेला मिळालं. काल तुपकर माझ्याकडे आले. आता विशेषतः ज्यावेळेस सुधाकर पाटलांची बदली झाली ते फार वेळ लावत होते. ते म्हणतात मला साहेब रेकॉर्ड सापडत नाही. त्यांना सुद्धा माझी अनेक वेळा बोलणी खावी लागली. मग प्रशासक आणावा लागला. सहाय्यक निबंधका शिंदे मॅडम यांचं मला अनेक वेळा बोलणं झालं. एवढ्या काळात 3 प्रशासक बदलले. म्हणजे प्रशासकाला सुद्धा काय भीती होती हे मला अजून कळालं नाही. विषय काय आहे, फक्त प्रॉपर्टी कार्ड, कुणाची मालमत्ता कुणाच्या नावानं करायची नाही, कुणाचं काय हिसकावून घ्यायचं नाही, कुणाचा हक्क घ्यायचा नाही. त्याच्या मालकीचं जे हक्काचं त्याच्या वाडवडिलांनी घेतलेलं जे प्लॉट आहे, ज्याचा उल्लेख मला डॉक्टर कडले केला, तो माझा कागद मला मिळावा, एवढी एक त्याची असलेली हक्काची मागणी जर पूर्ण होत नसेल तर मी या विभागाचा आमदार म्हणून मलाही तो कमीपणा होता. मग मी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं अनेक बैठकाच्या मधून हा प्रश्न निघाला, त्याची मोजणी झाली, अनेक प्रश्न त्या त्यावेळी निर्माण झाले. आज काय ते सगळे सांगून मी आपला वेळ घेणार नाही. परंतु ज्यावेळेस सुधाकर पाटलांची बदली झाली त्यावेळेला मी तुपकरांना म्हटलं काही दिवसासाठी हा तुम्हाला चार्ज घ्यावा लागेल. महसूल मंत्री बावनकुळे साहेब मला म्हणत होते की गडहिंग्लज तुमच्या मतदारसंघात आहे, तुम्ही एखादं नाव द्या, सुधाकर पाटलाची 3 वर्ष होत आहेत म्हणून बदली होणार आहे. मी म्हटलं की 4-5 महिने तुम्ही घालूच नका करू, फक्त कागल तालुक्याच्या त्या टोपकरला तुम्ही फक्त चार्ज द्या. त्या 3 महिन्यात तुपकरांना सांगितलं तुम्ही चार्ज घ्या, त्यांना सिटी सर्व्हिसची उतारे द्या आणि तुमची मग तिथं बदली म्हणजे इथला जो चार्ज आहे तो काढून घेतो. त्यांच्या पत्नी DYSP आहेत ना, त्या DySP आहेत त्यांच्या पत्नी. त्यापूर्वी जयसिंगपूरला का इचलकरंजीला होत्या? जयसिंगपूरला. मग ते कागलमधनं 2 दिवस तिकडं जायचे, पत्नी तिकडं, ते इकडं, परत गडहिंग्लज. ते म्हणाले आता मी राहायचं कुठं? मी म्हटलं आठवड्यातून 2 दिवस गडहिंग्लजला जावा, 3 दिवस कागलला काम करा, शनिवार रविवार सुट्टी आहे, तुम्हाला जयसिंगपूरला जावा किंवा कोल्हापूरला पत्नीला आला काय करायचं ते करा, परंतु हे काम करा. माझ्याकडे काल संध्याकाळी आल्यानंतर साहेब म्हणाले तुमचं ड्रीम प्रोजेक्ट पुरा झाला. मी त्याचं अभिनंदन केलं. मग गडबडीने काय कार्यक्रम घेतला एवढ्या? तर ते म्हणाले साहेब मी आज अपलोड करणार आहे आणि शनिवार रविवार मी जाणार आहे, त्यानंतर पुन्हा दिवाळी लागेल. आणि अपलोड एकदा झालं की कोणी ऑनलाईन काढू शकतो. म्हणजे आता तुम्हाला ते अपलोड करून ते देतील ते पैसे, म्हणून तुम्हाला ते काढावं लागेल. ते आता डेमोचं ते तुम्हाला वितरण करणार आहे. मग कोणतरी सांगत येणार बघा केलं का नाही आम्ही ऑनलाईन, घ्या लगेच काढा घ्या. मला तुपकर म्हणाले की साहेब तुमचं श्रेय जाईल, तुम्ही ताबडतोब कार्यक्रम घेऊन सांगा, मी पहिला अपलोड आज करतो. मी म्हटलं करून टाका उद्या, त्याला त्याला मिळू दे. मी तुपकरांचं मनपूर्वक आभार मानतो, कारण ही सगळी ऑनलाईन प्रणाली आहे. आता राहिला काय प्रश्न, डॉक्टर कर्डिलेंनी सांगितलं तुमचा वारसाचा. आता तुमच्या वारसाची नावं आता तुम्ही लावून घ्यायची आहे, कारण त्याला पुरावे द्यावे लागतील. तुमच्या वाडवडिलांनी जे नाव घेतलं त्यावेळेचं आहे आणि जी यादी आज त्यांच्याकडे उपलब्ध झाली AR ऑफिसमधून, त्यांचीच नावं त्यांनी लावलेली आहेत आज. ती काढा, त्यामध्ये आपली कुणाची मुलांची बिलांची लावायची आहेत ते त्यांना पुरावे द्या, त्याप्रमाणे ते देतील. आता यांची काय गरज नाही, आता ते ऑफिसचं काम राहिलं. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना तुमच्या हक्काचे प्रॉपर्टी कार्ड दिल्याबद्दल मनपूर्वक ज्या मंडळींनी प्रयत्न केले त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण त्यांना मोठा संघर्ष करावा लागला, प्रयत्न करावे लागले, चिकाटी करावी लागली. मला वाटते अशी आंतरराष्ट्रीय चिकाटी मी काही बघितलीच नव्हती की मी ज्या दिवशी येईन त्या येऊन भेटायचं, माझं ब्लड प्रेशर वाढवायचं जायचं, एवढं काम नित्य नियमाने त्यांनी केलं, परंतु तुमच्यासाठी केलं. आणि म्हणून मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी या कामामध्ये माझ्या या प्रतिष्ठेसाठी त्यांनी मला सहकार्य केलं, त्यांचंही मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि बंधू भगिनींनो, आताच किरणराव कदमांनी आपल्या ओपन स्पेसमध्ये आपल्या गणपती मंदिरांनी काहीतरी साठी मला हरुण सहितने आणि एक दुसरी चिठ्ठी दिली काहीतरी, त्यासाठी जे जे मला निधी देता येईल ते मी निश्चितपणाने देईन. अजून डॉक्टर बेळगुंदे गेले काय नाही, असं असं भाई ड्रीम प्रोजेक्ट आहे त्यांचा तो रिंग रोड, ते बोलायचं होतं, मग ते आहेत का मी बघितलं. हा, नाही, ते आता तुम्हीच करायचे ना. हे बघा, माझा जो निधी आहे तो किरण कदम, सुरेश कुडकी, गुंडू पाटील, राजू खनगावे आणि नरेंद्र भद्रापुरे यांच्याकडे आम्ही देत असतो आणि अमर मांगले त्यांना सहकार्य करत असतात. ह्या निधीतून त्यांनी नाही केलं तर त्यांची चूक आहे, झालं तर माझं श्रेय आहे. ते धरा आता तुमच्या परवानगी बरोबर तुम्हीच वाटता आणि आता मला कसं विचारता? आणि झालं, आता घोषणा झाली का ते कारण तयार आहे तर झालं. आता परवा जिल्हा नियोजन मंडळाचा निधी आलेला आहे, त्याचं वाटप करण्यासाठी मी त्याला सूचना दिलेली आहे. ते चांगलं वाटप करतील आणि गांधीनगरमध्ये आपल्या निश्चितपणाने चांगलं काम करतील. आता हे काम मी कुठल्याही उपकाराच्या भावनेने केलेलं नाही. मला ज्यांनी मतं दिली त्यांचाही मी आमदार आहे आणि ज्यांनी मला मतं दिली नाही त्यांचाही मी आमदार आहे. त्यासाठी तुम्ही मला मतं द्यावीत, माझ्या उमेदवारांना निवडून द्यावा ही माझी मागणी नाही. मी ज्या विभागाचा आमदार आहे त्या विभागाचे 70 वर्षे 75 वर्ष स्वतःचे पैसे खर्च करून प्लॉट घेतात आणि त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, हा माझा अपमान होता. यासाठी हा केला माझा एक छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळं की तुम्हाला वाटलं त्यावेळेला उमेदवार चांगला तर द्या किंवा देऊ नका, कारण तुम्ही मोठे लोक आहात. कारण 70-75 वर्षात तुम्हाला कशाचीच गरज लागली नाही, म्हणजे घर बांधायला गरज लागली नाही, कर्ज काढायला पडायला लागली नाही, तुम्हाला मुलं बाळी वारसं लावा असं वाटलं नाही, काहीच वाटलं नाही. त्यामुळे एवढं तुम्ही स्वबळावर आहे. आमच्यासारख्या गरीब माणसाला आम्ही मागून का उपयोग आहे? तर निश्चितपणानं या कामामध्ये मी सहकार्य करेन. तिघांचे काहीतरी कागदपत्र नाहीत म्हणून मला काल तुपकरी सांगितलं. मला वाटते ते तिघांना बोलतील, त्यांची कागदपत्र करा बाकी सगळे. आणि मग मात्र जो प्रोसेस आहे तो मात्र तुमचा तुम्ही करायचा आहे. आता आमचा सहभाग संपला, कारण तुम्ही वारस दिली नाहीत, तुमच्या मुलाबाळांचं जर तुम्ही कागदपत्र दिले नाहीत तर ते काय नाव लागणार नाही, ते अधिकारी बरोबर बघूनच करणार. परंतु मूळ तुमचा जो सिटी सर्वे उतारा आहे तुमच्या बापदाद्यांनी घेतलेला तो आज तुम्हाला ते देत आहेत आणि त्याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आता या गडहिंग्लज शहरामध्ये किरण कदमाने 3-4 प्रश्नांचा उल्लेख केला. एक 5-6 प्रश्न अतिशय ज्वलंत आपले राहिलेले आहेत. एक राहिलेला आहे झोपडपट्टी नियमितीकरणाचा. वाटतं आपला DP plan Belgundu साहेब आता कुठे गेले बेळगुंदू साहेब मंजूर झालेला आहे. आता त्यामधून तिथला रस्त्याचा विषय मला वाटते संपेल, ती झोपडी आपल्या नियमितीकरण होतील. त्यानंतर आता आपल्याला माहिती आहे की संकेश्वर रोड झाल्यामुळं आपल्याला फार मोठी गर्दी आणि आता वास्तविक रस्ता किती रुंद झाला तरी आपल्या गाड्या दोन्ही बाजूला उभारतात, त्यामुळं रस्ता रुंद झाला तर काही परिणाम होत नाही. लोक गाड्या लावतात, मोटरसायकल लावतात, रस्ता आहे तेवढाच असतो. त्यामुळे आपल्या गावाला रिंग रोड होणं आणि ही सगळी वाहतूक बाहेरून जाणं हे एक अतिशय ज्वलंत प्रश्न आहे. तो अनेक प्रश्न अनेक वेळा भिजत पडलेला आहे, तो आता सोडवणं. त्यानंतर ज्याचा उल्लेख मगाशी किरणरावांनी कदम विसरले की आपलं जे प्रांत कार्यालय आहे ते गडहिंग्लजच्या इमारतीत आहे. मला या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी काही दिवसापूर्वी बैठक लावली, काल त्याचे मिनिटसुद्धा काही दिवसापूर्वी उपलब्ध झाले. आपली पशुसंवर्धनाची जी जागा आहे त्यामधून जागा घेऊन आपण सगळी कार्यालयं, आपण प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय, DYSP कार्यालय, त्यानंतर जिल्हा ज्या ज्या कार्यालयांना स्वतःच्या इमारतीतले ती सगळी कार्यालयं जवळजवळ 25-30 कोटी रुपये खर्च करून आपण प्रशासकीय भवन तिथं बांधणार आहे. जागेचा प्रश्न आता संपलेला आहे. आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याला टोकन प्रोव्हिजन करून इस्टिमेट PWDने सादर करायचं आहे आणि हे कामासाठी आपल्याला पाठपुरावा करून आपल्याला येत्या वर्ष 2 वर्षामध्ये सगळी कार्यालय आपण त्या ठिकाणी हलवायचं असं एक आपलं दुसरं काम आहे. तिसरं काम आहे की आपला शहर हे फुटबॉल खेळाडूंची एक पंढरी आहे. कारण कोल्हापूर शहरानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त फुटबॉल खेळाडू कुठं असतील किंवा खेळाडू प्रेम असेल तर ते गडहिंग्लजकरांचं. यासाठी आपण वडरगे रोडला जिल्हा परिषदेच्या जागेत आपण स्टेडियम करायचं ठरवलं, पण त्यामध्ये एक मोठी अडचण अशी आली की तिथं सागवानची झाडं आहेत आणि ती सागवानची झाडं तोडण्यासाठी सुप्रीम कोर्टानं फार मर्यादा घातलेली आहे. म्हणून दरवेळेला तोडायची झाली तर किती सतीश, 195च्या वरती झाडं तोडता येत नाही. 195 तोडली की वर्ष 2 वर्षांनी दुसरी 195. आता ती झाडं तोडल्याशिवाय एक चांगलं स्टेडियम, एक 10, 15, 20 हजार लोकांचं आपण असं स्टेडियम बनवणार आहोत. आता फुटबॉल मला वाटते ग्राउंड केलेला आहे, मला वाटते 400 मीटरचा ट्रॅक केलेला आहे, 2-3 कोटी रुपये आपण खर्च केलेले आहे. आता थोड्या अडचणी आहेत लाडक्या बहिणींच्या, आता महापौराच्या पैशाच्या आमच्या आहेत, मी काय नाही तर ना कबूल करणार नाही, परंतु येत्या काही दिवसात आपण असं स्टेडियम बनवू की तिथं वन डे सुद्धा मॅच कधीतरी होईल, अहो अशा पद्धतीनं क्रिकेटची मॅच होईल, फुटबॉलची मॅच होईल, असं स्टेडियम आपण बनवण्याचं एक आपलं स्वप्न आहे. चौथा विषय आहे की आपण कोल्हापूरला 1100 बेडचं नवीन हॉस्पिटल बांधलं. आपण शासकीय महाविद्यालय एकदम नूतनीकरण केलं. आपण उत्तूरला योगाचं महाविद्यालय काढलं, तिथं ट्रेनिंग सेंटर केलं. आपण कागलला 100 कॉटचं नवीन बेडचं हॉस्पिटल केलं, आपण इथेही केलं गडहिंग्लजला. त्यानंतर आपण BHMS आणि BMS homeopathy आणि ॲलोपॅथी ही दोन्ही कॉलेज मंजूर केली. परंतु गडहिंग्लजमध्ये काय करता आलं नाही, कारण याला जागा नाही. आणि म्हणून आपल्याला डेंटल कॉलेज अजून एक शिल्लक राहिलेला आहे, ती करण्याची माझी मनीषा आहे. तर त्याला 40-50 एकर शासकीय जमीन पाहिजे आहे. आता ग्रामीण भागात घेता येते काय, काय करता येते, माझी चाचपणी चालू आहे. तो एक आपला ड्रीम प्रोजेक्ट झालेला आहे. आणि इथं राहणाऱ्या अनेक वर्षापासून ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, छत नाही, अशा कागलमध्ये जी 4000 घरं आपण बांधली, तशा प्रकारचं घरकुलाचा एक प्रोग्रॅम आपल्याला घ्यायचा आहे. त्यासाठी सुद्धा जमीन नाही आणि आपल्याला DP प्लॅनमध्ये आपण ते रिझर्वेशन दाखवलेलं आहे. ती जागा घेऊन 3-4 हजार लोकांना आपण घरकुलं बांधण्याचा आपण एक चांगला महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवणार आहोत. त्यानंतर ST स्टँडचं नूतनीकरण करणं, चांगलं ST stand करणं आणि गडहिंग्लज शहर या विकासाच्या नकाशावर उत्कृष्टपणानं आणणं, हे काम करण्यासाठी मला सर्वांनी सहकार्य करावं, आशीर्वाद द्यावा, एवढी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित झालात. डोक्यामध्ये कसली राजकारण आणू नका. आपला जो प्रयत्न होता तो तुम्हाला सिटी सर्वे हक्काची पत्र देण्याचा होता, त्यामध्ये दुसरा कोणताही हेतू आमचा नव्हता. तर आपल्याला सर्वांना या मनपूर्वक काल विजयादशमीचा सण झाला त्याच्या शुभेच्छा देतो. आता काही दिवसांनी दीपावली येईल, त्याचीही शुभेच्छा देतो. ही दीपावली तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये ही आनंददायी जावो अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर एक साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आणि मग पत्रक वाटप होईल.